सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुनचा डबा घेऊन सायली ही ऑफिसमध्ये आलेली असते, तेव्हा अर्जुनकडे बघत सायली म्हणते की खरं तर मी डबा घेऊन येणारच नव्हते. अर्जुन म्हणतो का? तर सायली म्हणते की मला ही तुमची डबा विसरण्याची खोड मोडायची होती. सायली म्हणते की त्यामुळे पुढच्या वेळेस डबा आणायचं तुमच्या लक्षात राहील, पण मी नंतर विचार केला की मी जर डबा आणला नाही तर तुम्ही उपाशी राहाल आणि शिवाय आपलं कॉन्ट्रॅक्ट संपायचं हे देखील मला बोलायचं होतं, असे सायली अर्जुनला सांगते. तेवढ्यात आता अर्जुनच्या हातात कॉन्ट्रॅक्टची ती फाईल आलेली असते आणि अर्जुन ती फाईल घेत आता सायलीकडे बघतो. तेव्हा आता सायली विचार करते की माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. तेव्हा आपण अर्जुन सरांसोबत कसे एक वर्षाचे कॉन्ट्रॅक्ट केले आणि सर्व कसे नियम आणि रूलसाठी त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये अर्जुनने आपल्याला सांगितलं हे सर्व आता सायलीला आठवते. अर्जुनने सांगितलेले असते की या कॉन्ट्रॅक्टनुसार आपण फक्त जगासाठी खरे नवरा बायको असू. त्यामध्ये असेही लिहिलेले असते की आपल्या नवरा बायकोच्या या नात्यामध्ये कुठलेही फिजिकल रिलेशनशिप नसेल. मी तुमच्याशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायला तयार आहे असे सांगून आता आपण कसे त्या कॉन्ट्रॅक्ट पेपरवर सिग्नेचर केल्या हे सर्व आता सायलीला आठवते. त्यावेळेस मी सही केली होती, पण मला हे माहिती नव्हतं की पुढे गेल्यानंतर हे सर्व इतकं अवघड होऊन बसेन म्हणून, असा आता सायलीने विचार केलेला असतो. इकडे अर्जुनच्या देखील मनात विचार येतो की जेव्हा आपण हे कॉन्ट्रॅक्ट केलं तेव्हा मी देखील हा विचार केला नव्हता की मी मिस सायलीच्या प्रेमात पडेन म्हणून आणि माझी मला शिक्षा मिळून मिस सायली माझ्यापासून कायमच्या दूर जातील असा विचार आता सायलीकडे बघत अर्जुनच्या मनात येतो. इकडे आता फोनवरती नागराज बोलत असताना प्रिया ही नागराजचा पाठलाग करते, पण त्याच वेळेस आता पाठीमागून येत नागराज प्रियाला पकडतो आणि म्हणतो की प्रिया, तुझं हे वागणं मला माहितीच होतं आणि आता मी अरविंद पवारशी बोलत होतो, हे माझं बोलणं तू दादाला सांगणार ना, चहाड्या लावण्याची तुझी सवयच आहे प्रिया. हसतच तन्वी म्हणते की मी कशाला चुगल्या करू. नागराज म्हणतो की मग माझ्या मा मागे मागे कशाला फिरत होतीस. नागराज म्हणतो तुला काय वाटलं प्रिया, मी तुला ओळखून नाही का? मी तुला चांगलंच ओळखून आहे. तुझ्या या फालतूपणामुळे जर दादाने मला घराबाहेर काढलं तर मी तुला असं सोडून देईल असं वाटलं का तुला प्रिया? नागराज म्हणतो की तू तन्वी नसल्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि असे जर मी दादासमोर पत्ते फेकले ना तर तुझी उचलबांगडी एका सेकंदात होईल तन्वी. इकडे आता सायली म्हणते की अर्जुन सर, आता देण्या घेण्याची वेळ आली आणि आता आपल्या हातात फक्त अठ्ठेचाळीस तास उरलेत. त्यानंतर आपलं मात्र कॉन्ट्रॅक्ट संपतंय पण आपलं काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे असे सायली अर्जुनला सांगते. सायली म्हणते की आता काय करायचं, तर अर्जुन म्हणतो की आपलं काम पूर्ण व्हायला एक वर्ष लागेल असं मला वाटलं नव्हतं. अर्जुन म्हणतो की पण त्यामध्ये आपण एक असा सुद्धा रोल्स केला होता की आपण आपल्या सहमतीने जोपर्यंत कोर्टात हे डिवोर्सचे पेपर सादर करत नाही तोपर्यंत आपले कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तसंच राहील. तर आता आपण कसे डिवोर्स पेपरवरती आणि कॉन्ट्रॅक्ट पेपरवरती एकाच वेळेस साईन केल्या हे सायलीला आठवतं. इकडे आता नागराज बोट करत चुटकी वाजवत तन्वीला तेथून जाण्यासाठी बोलतो. तेव्हा हसतच तन्वी म्हणते की तुमच्याकडे किती जरी पत्ते असले ना तरी माझ्याकडे हुकमाचा पत्ता आहे. प्रिया म्हणते की तन्वी म्हण म्हणून मी इथे स्वतःहून आलेच नव्हते, तर मला कोणी आणलं? तुम्ही आणलंय. मला तन्वी म्हणून कोणी तयार केलं ते तुम्हीच. सगळी मेहनत मी घ्यायची आणि सगळी रिस्कसुद्धा मी घ्यायची. तन्वी म्हणते की तेव्हा आता माझ्या बरोबर सुतासारखं सरळ वागायचं. एवढंच नाही तर त्या महिपत साक्षीच्या नाड्यासुद्धा आता माझ्या हातात आहेत. नागराज म्हणतो की अच्छा, इतके दिवस तू आता छुपे छुपे वार करत होती, आता तू उघड वार करणार आहेस का? तन्वी म्हणते की अगदी बरोबर बोललात आणि माझ्या वारांपासून आता तुम्ही स्वतःला वाचून तर दाखवा. स इकडे सायली आता अर्जुनला म्हणते की आता हे असं किती दिवस चालायचं आणि मुळात हा खोटेपणा किती दिवस लपून ठेवायचा? सायली म्हणते की त्यातली त्यात आई माझ्यासमोर आता नातवंडाच्या न्यूज बाहेर काढायला लागल्यात आणि त्यांनी जर मला एवढा प्रेम करून माया लावली तर मला खूप अपराध्यासारखं वाटतंय. सायली म्हणते की मला हे खूप ओझे असल्यासारखं वाटतंय आणि ज्या लग्नाला काही ना अर्थच नाही आहे त्या गोष्टी आपण कशाला गुंडाळून ठेवायच्या. इकडे आता पूर्णाई आणि कल्पना गप्पा मारत असतात. तर आता कल्पना म्हणते, पूर्णाई तुमच्या मेडिकलचा ट्रस्ट कसा झाला हो? तर पूर्णाई म्हणते की अगदी छान झाला कल्पना. पूर्णाई म्हणते की आपला अश्विन ना सगळ्या पेशंटची अगदी मायेने काळजी घेत होता. पूर्णाई म्हणते की अश्विन एवढा छान वागत होता तेव्हा एकदा का त्याच्या डोक्यावर अक्षता पडल्या की मग आपण मोकळं होऊ. कल्पना म्हणते पूर्णाई तुम्ही तर माझ्या अगदी मनातलं बोललात आणि आता आपण अश्विनसाठी मुलगी बघायला हवी. कल्पना म्हणते की पूर्णाई पण अश्विनकडे विषय काढायला मला खूप भीती वाटते, कारण त्या मुलीने त्याला फसवले ना तेव्हापासून तो खूप हळवा झालाय. पूर्णाई म्हणते की तुझी भीती कळते मला कल्पना, पण कधीतरी या विषयावर आपल्याला अश्विनसोबत बोलावंच लागेल. कल्पना म्हणते पूर्णाई पण तुम्ही काही काळजी करू नका, योग्य वेळेची वाट बघितल्यानंतर मी त्याच्याशी नक्की बोलेन. इकडे आता अर्जुन सायलीला सांगत असतो की आता डॅड, अश्विन, मम्मा यांना आपण जास्त हर्ट नाही करू शकत. इकडे तेवढ्यात आता गोरेबाई ही आतमध्ये येत अर्जुनला म्हणते की येऊ का सर? आणि तेवढ्यात गोरेबाईचे लक्ष अर्जुनच्या हातातील त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या फाईलीकडे जाते आणि तेवढ्यात आता अर्जुन ती फाईल कपाटात ठेवतो. तेव्हा गोरेबाई विचार करते की आत्ता सरांनी जी फाईल ठेवली त्यावर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असं लिहिलं होतं का? तेवढ्यात आता छुटकी वाजवत अर्जुन गोरेबाईला भानावर आणतो आणि म्हणतो की काय काम आहे आणि नेक्स्ट टाईम येताना लॉक करून येत जा. तेव्हा आता अर्जुन म्हणतो काय काम आहे? तर गोरेबाई म्हणते की सर त्या वागले रिसॉर्टचे तुम्हाला डॉक्युमेंट्स हवे होते ना, ते सर्व या फाईलमध्ये आहे. अर्जुन म्हणतो की ठेवा तिथे. तेवढ्या सायली म्हणते की गोरेबाई कशा आहात? तर गोरेबाई म्हणते ठीक आहे. तेवढ्यात अर्जुन आता गोरेबाईकडे बघत असताना चैतन्य तिथे येतो आणि म्हणतो की अरे अर्जुन, पण तेवढ्या चैतन्याचे लक्ष गोरेबाईकडे जाते. तेव्हा गोरेबाई चैतन्याला बघून विचार करते की चैतन्य सर इथे कसं काय आणि मी दोन दिवस नव्हते तर इथे भरपूर बदल झालेत वाटतं.
तर तेवढ्यात अर्जुन गोरेबाईकडे बघून तिला बाहेर जायला सांगतो. गोरेबाई निघून जाताच इकडे चैतन्य अर्जुनला म्हणतो की अर्जुन, खूप मोठी न्यूज आहे. अर्जुन म्हणतो काय? तर चैतन्य म्हणतो की जेलमध्ये महिपतकडे मोबाईल आहे. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. चैतन्य म्हणतो की त्याने साक्षीला फोन केला होता. चैतन्य ते बोलताच अर्जुन म्हणतो व्हॉट, हे कसं काय शक्य आहे? चैतन्य म्हणतो की ते मला माहिती नाही, पण मधुभाऊविषयी काहीतरी तो साक्षीला सांगत होता. तेव्हा अर्जुन आणि सायलीला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो की ती साक्षी त्याला हेल्प करत असेल आणि तिनेच मोबाईल दिला असेल. चैतन्य म्हणतो की त्यापेक्षा म मोठी गोष्ट म्हणजे तो मधुभाऊविषयी बोलत होता. तेव्हा सायली आणि अर्जुनला अजून मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता तन्वी ही विचार करत असताना गोरेबाई तन्वीला फोन करते. तन्वी फोन आलेला बघून विचार करते की गोरेबाई, अगं तू तरी आता चांगली बातमी दे आणि फोन उचलते. गोरेबाई म्हणते की तन्वी मॅडम, मी आमचे सगळे ऑफिस चेक केले, पण त्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल कुठेच नाही आहे. गोरेबाई म्हणते की आता फक्त एकच पर्सनल अर्जुन सरांचा ड्रॉवर चेक करायचा राहिला, तो मी चेक करेनच, पण आज एक मला खूप मोठी गोष्ट खटकली. चैतन्य सर आज अर्जुन सरांकडे आले होते. तर प्रिया म्हणते की चैतन्य गडकरी अर्जुनच्या ऑफिसला जाणं अशक्य आहे. तेव्हा गोरेबाई म्हणते की म्हणूनच मला थोडंसं आश्चर्य वाटलं. गोरेबाई म्हणते की पण चैतन्य स्वतः अर्जुन सरांना भेटायला आलेत आणि काय त्यांचं भांड मधलं भांडण मिटलं असेल का? प्रिया म्हणते की मला तसं काही वाटत नाही, पण तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा आणि फाईलचं काम लवकर सुरू करा. लवकरात लवकर मला ती फाईल मिळाली पाहिजे. तर गोरेबाई म्हणते ठीक आहे. इकडे आता फोन ठेवतात प्रिया विचार करते की चैतन्य हा अर्जुनला ऑफिसमध्ये भेटायला का गेला असेल आणि या साक्षीचं चैतन्यकडे लक्ष आहे की नाही. तेवढ्यात आता तन्वी ही साक्षीला फोन करते आणि म्हणते की काय चाललंय साक्षी? तर साक्षी म्हणते की अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे काही पुरावे सापडले का? तेव्हा तन्वी म्हणते की ते काम चालूच आहे साक्षी. प्रिया म्हणते की तू अशी उलट तपासणी घेतल्यासारखं माझ्यासमोर बोलू नको आणि आधी तुझ्या पायाखाली काय जळते ना ते तू बघ. तन्वी म्हणते की चैतन्य कुठे आहे ग? तेव्हा साक्षी म्हणते की आमचा आत्ता साखरपुडा झाला तेव्हा चोवीस तास आम्ही काय हातात हात घेऊन नाही बसत. साक्षी म्हणते की गेला असेल कशाला तरी कामासाठी. तेव्हा प्रिया म्हणते की साक्षी, चैतन्य आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये आहे आणि तो तुला फसवतोय. ते ऐकून साक्षीचे धाबे दणाणलेले असतात आणि लगेचच साक्षी म्हणते व्हॉट, चैतन्य अर्जुनला भेटायला गेला? सायली इकडे चैतन्याला म्हणते की मधुभाऊंविषयी तो काय बोलत होता? तेव्हा चैतन्य म्हणतो माहिती नाही, कदाचित त्याला जाणीव झाली असेल की फोनवर साक्षी नाही म्हणून. पटकन आता घाबरतच सायली अर्जुनचे हात धरते आणि म्हणते की अहो तो महिपत मधुभाऊंविषयी काय बोलत असेल आणि सांगत असेल. तेव्हा अर्जुन सायलीला शांत राहण्यासाठी बोलतो. इकडे आता अर्जुन सायलीला शांत करतो आणि म्हणतो की मी जेलमध्ये इन्स्पेक्टरला जाऊन सांगेल आणि जेलमध्ये त्यांना कोणीच हात लावू शकत नाही, तुम्ही काही काळजी करू नका आणि आपण त्यांना भेटायला सुद्धा जाऊ. तर आता सायलीला काही दम धरवत नसतो आणि पटकन आता अर्जुनला घेऊन सायली ही मधुभाऊला भेटायला येते. तेव्हा मधुभाऊला समोर बस बघताच प्रेमाने सायली ही मधुभाऊला मिठी मारते.
तर आता लगेचच मिठी मारत सायली मधुभाऊला म्हणते की कसे आहात मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात की मी अगदी ठणठणीत आहेत. आणि त्या दोघांना बघून मधुभाऊ म्हणतात की जावई बापू तुम्ही दोघं सगळं काही ठीक आहे ना? तर अर्जुन म्हणतो की आम्ही ठीक आहोत आणि तुम्ही ठीक राहावे म्हणूनच आम्ही तुम्हाला भेटायला आलो. तर मधुभाऊ म्हणतात की म्हणजे? तेव्हा आता सायली म्हणते की मधुभाऊ महिपतसुद्धा इथे जेलमध्ये आहे. सायली म्हणते की त्याने तुम्हाला त्रास तर नाही दिला ना आणि काही इजा पोचवण्याचा प्रयत्न तर नाही केला ना? मधुभाऊ म्हणतो की तो असा का करेल आणि जेवताना झोपताना मी त्याला बघितलंय. मधुभाऊ म्हणतात की इथे प्रत्येक ठिकाणी जागता पहारा आहे. अर्जुन म्हणतो की त्या जागत्या पहाऱ्याचा त्याला काहीच फरक पडत नाही. अर्जुन म्हणतो की पहारा असताना सुद्धा त्याने त्याच्याजवळ मोबाईल ठेवला आहे आणि पहारा असताना सुद्धा तो बाहेर फोन करतोय. तेव्हा आता मधुभाऊला मोठा धक्का बसतो. सायली म्हणते की त्या म महिपतकडे फोन कसा आला, कुठून आला हे माहिती नाही आहे, पण त्या फोनवर तो तुमच्याविषयी बोलत होता. सायली म्हणते की म्हणून तुम्ही सावध राहायला हवं. तेव्हा अर्जुन म्हणतो की याचा अर्थ त्याचं तुमच्यावर लक्ष आहे. अर्जुन म्हणतो की तुम्ही अलर्ट राहा, तो तुमच्यासाठी काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करू शकतो मधुभाऊ. इकडे आता ती ऐकून मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो. सुभेदारांच्या घरी आता कल्पना ही पूर्णाईसोबत सगळ्यांना सांगते की मी आपल्या घरामध्ये खूप मोठं सेलिब्रेशन करणार आहे. तेव्हा लगेचच प्रताप म्हणतो की कोणतं? तेव्हा कल्पना म्हणते की अर्जुन आणि सायलीच्या लग्नाला एक वर्ष होतंय, तेव्हा आता मी त्यांच्यासाठी स मोठं सरप्राईज देणार आहे. तर आता अस्मिता सगट सगळेजण म्हणतात कोणतं सरप्राईज? तर कल्पना म्हणते की पूर्णाई तुम्हाला चालेल ना? तेव्हा पूर्णाई कल्पनाकडे बघते. इकडे आता मधुभाऊंची भेट घेऊन अर्जुन आणि सायली आता सुभेदारांच्या गेटजवळ येतात. तेव्हा त्या घराकडे बघून सायली म्हणते की आता या घराशी असलेलं माझं नातं संपणार आहे. सायली म्हणते की जरी माझं या घराशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं नातं असलं तरी मी या घरावरती कधीच खोटं प्रेम केलं नाही. ते ऐकून आता सायलीच्या मनातील आता आपल्या घराच्या भावना आता अर्जुन समोर आलेल्या असतात. तेव्हा सायलीने सुद्धा आपल्यावरती खरं प्रेम केलं की काय असं आता अर्जुनला वाटू लागतो. तर आता अर्जुन आणि सायली कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.